अरे झाबरू आपल्याला जोडी इकणं आहे बरं, हे झटकन येईल गिरायक पाय बरं तू. अरे शांताराम भाऊ एवढी चांगली जोडी राहिली तुम्ही खाली इकून राहिले बा, अशी भेटत नाही बरं. हा विकू नका आणि हे राहू द्या ना तुमच्या जो हे हे ठेवून काय काय मरता बाबा. हो एक बैल मारते ना बा यातला रे. हा परवा दिवशी मला भीतीत दाबल तर भाण्याला विचार तू. हा मरता मरता वाचलो ले का. हो रे बापा झाबरू, त्या दिवशी मी आलो म्हणून शांताराम भाऊ वाचले, नाही तर बस खलासच काम होतं, दोन्ही शिंग पोटात घुसले असते. हा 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 लाल बैल तर एवढा बदमाश आहे भाऊ, काय सांगतो तू. ह मला मागून लोटल तर त्या दिवशी बरं की मागून शिंग नाही गेला का, एकदम बेकार झालं असतं परस्ती, बसता आलं नसतं सकाळी. हो बैल तर जोडी तर अशी एकदम गरीब वाटून राहिली बा. हो मान्य हॅलो काही नाही आला आठी उभे आपण तर काही म्हणजे असं वाटत नाही बा. नाही झाबरू आम्ही जातो तिकडे आणि तू या बैलाजवळ उभं राहण्याचं सोडून देतात लोक, मग समज तुला काय धिंगाणा घालतात ते तर. पाण्या काही रिकामे कामं नको सांगू बापा, शिन बिन खोसलं पोटात तर काय कसे फालतू या आफत दवाखान्यात पैसे लावता माझ्या झाबरूले. झाबरू आपल्याला गिरेक पाय गड्या, गावातलं एखादं गिरेक पाय त्याच्या मस्ती मारून टाकू आपण, स्वस्त मस्त बी चालते ना आपल्याला. बरं शांताराम भाऊ पाहतो बा एखादं गिरायक असलं तर. नाही राजा पाटील म्हणत मले हा बैलजोडी पाहिजे म्हणून, पाटला मस्ती मारता सांगा तुम्ही. हा पण पाटलाला काही समजतही नाही बैल इथलं. हं? मारता मस्त की देता जमून पाटला या. नाही नाही चालते ना आपल्याला, घेऊया मग पाटलाला दाखवून देऊ आपण. मी पाटलाला सांगतो जाय ना पाटलाले आणि घ्यायला लावतो जोडी मग. शांताराम भाऊ तसं ना करू बरं बा, कसं करा मग म्हणतो शांताराम भाऊ या बैलाची बोली लावली चालत नाही का? एकटा घ्यायला बोलायपेक्षा चार पाच जण आले बोली लावून टाकू त्याच्या, हं? पैसे बी जास्त भेटतात आणि बैल मारक ना बी आहे. हं? तर याच्या पाच सहा जण घेणारे असले की त्याच्यात काही मग हो हे होत नाही, आपले सलटून जाते मग. बरं मग तसं करू. मग मा असं म्हणणं आहे तुम्ही गावात जा ना मग फिरा दोघे जण आणि पाच सहा गिरायक झाले झाले घेणार ते बंदे आपल्या वाडग्यात घेऊन या. या वाडग्यात नाही बरं, त्या तिकडल्या वाडग्यात आणजा आपल्या. अरे मसाला फसाळा आहेत बाबा. हं? असं एखाद्यानं काही करणी कोलोट केलं तर फालतू माझ्या म्हशीत दूध नाही देतील लगा. बरं त्या वाडग्यात आणतो ना शांताराम भाऊ, तुम्ही टेन्शन ना घेऊ. मग शांताराम भाऊ येतो आम्ही गावातून. हा कोण घेणारा काय आहे, कोणा कोण कोणा कोणाला पाहिजे हा पाहतो आम्ही काय तर. या या तुम्ही दोघे जण या. थोडी पहिले कोणा मोना मस्ती मारतो रे बा मी, नाही का मरतो बा मारकने बैलात बा, हे काय खरं नाही बापा, जीव गेलता माया. हा आता तर हे पोरी गेले वाटून चाल पहिलं लवकर डोन अजून शांती आडू नाही तर मग मागे लागेन एखादा बैल कुठा उपटेल काय टाइम लागते का बायाले. हा बैल कसा पाहिजे रागो रागो जसं की मारायला पाहून राहिला मुतलं गाठी थांबायला नाही पुरतला का पहिलं करू शांताराम म्हणतो.
का हो पाटील चालत नाही बाजारले? जोडी घेणं होती ना तुम्हाला?
आता झाबरूला सांगायला तो झाबरूच तर आला नाही अजून, बाजारले तर जाणार. चालता का बुडे बा तुम्ही बाजारले? बैल जोडी घे ना आपल्याला. एवढ्या लवकर का घेऊन राहिले? पेरणीच्या तोंडी घ्या जोडी. हं? आता एवढ्या दिवस चारा कुटार ढेप मेप खाऊ घालणं लय मागात पडते बा ते. आता काही घेऊ नका तुम्ही जोडी, मग घेता पेरणीच्या घाती. हो मस्त राजा बुडे बा तुम्ही. हो म्हणजे आज मला ते लाखात भेटत असेल तर मी पेरणीच्या घाती घेतो ते दोन लाखात. बशा निघते की उठ्या निघते. हं राहिली माझी पेरणी, बसतो त्याच्या मागं फिरत बैलाच्या. काही राजा माणसं आहे तुम्ही, काही सल्ला देता हो?
गेल्या बुड्या नांद नका लागू. हा बुडा सारा हुकेल सल्ला देते, एकही काम सुद्धा नाही या बुड्याचं. हा बुडा कसा माहिती का, स्वतः सर्व करणार, कोणा सर्व होत देत नाही. हा आडवी टेम्पट टाकते म्हणतात.
सांगा मी काल हुकेल सल्ला देऊ बा, वीस पंचवीस हजार चारा कुटार आणि ढेप खाऊ घातल्यापेक्षा पेरणीच्या घाती घेतली तर बरं नाही का?
हो ना हो ना, पेरणीच्या घाती बशा उठ्या असलाच मी तुमच्या दारी बांधीन मग. हा पाटलाचा बैल आहे का कबूल तुम्हाला? हं, तुमचे बैल सोडून देईन पेरणीसाठी. तुम्ही काल वागवता मग बारा बारा महिने बैल, तुम्ही नका वागत जाऊन तुम्ही घेत जा मग पेरणीच्या घाती बैल.
आपलं कसं आहे, आपण काय दरवर्षी काही बैल फैल घेत नाही. हा एकदा आणले चार पाच वर्षे आपले भागतात. हा नाही मग कसं पाटला जो कसा आहे दरवर्षी पिवरची जोडी अशी पाहिजे तशी पाहिजे. आपल्याला कलरची घेणं देणे काय डोंबळे डांबळे कशी बैल चालतात आपल्याला. हा आपल्याला कसं आहे बैलाच्या कामाशी मतलब.
बुडे बा तुम्ही वयोवृद्ध आहे, तुम्ही ना चांगला सल्ला दिला पाहिजे लोक अशा डुब्या सल्ला नका देत जाऊ. हा हे धंदे सोडून द्या बरं. हा हे रिकामे कामं करत ना आज जाऊ. कसं आपल्या चांगलं होत नाही तर कोणाला वाईट बी करू नाही.
मायरे फिरलं माझकडे, अरे मला काही घेणं देणं नाही बाबा, चला बाबा मी येतो तुमच्या बरोबर बैल घ्यायला, तुमच्या बरोबर यास लागेल मला बाजारात. आता तुम्ही काय मला पोरे सुचू नाही देत, तुम्हाला असं वाटतं मीच बोटं घालतो. अरे बा मला काही घेणं देणं नसते बा कशात काही, आपल्या कसा सरळ सल्ला असतात बा कोणाला बी. तू नका बा बुडे बा तटी गेल्यावर झेंडू बाम लावसान, हेच घे गळा पाटील आणि तेच घे गळा आणि हे काही सुधी नाही ते काही सुधी नाही, हिचे पाय फिरेला तर हिचे अंड बाहेर येला, ते तुमचं काही खरं नाही. हा तुम्ही कसं हं साऱ्या याच्यात केंडा काढणार आहे बापा.
राजा पाटील या बुड्याला काही बाजारात घेऊ नका, त्या झाबरूला फोन लावा तुम्ही.
काय ना बे झुंबर त्या मागे आला ना झाबरू.
झाबरूला काय एवढा टाइम असतो का बाजारात जावं लागते ना आपल्याला? हा बाजारात जायचं काम नाही ना रे बा, शांताराम भाऊची जोडी इकडे आहे ना, तेच तर सांगायला आलो तुम्हाला. काल बाजारात चालता का आज असल्यावर? चला घेऊन टाकू शांताराम भाऊची जोडी.
बापरे का भाड्या थोडे पैसे वाचले मग आतल्या गावात आहे तर चला मग घेऊन टाकू शांताराम भाऊची
जोडी एक नंबर आहे पाटील. हो शांताराम भाऊची प्युअर जोडी आहे, एकदम गोरपे जात हा, शलन जातात ना हो.
बा. मी का पाहिली नाही का ते निळा कलर दिले नाही का त्याच्या शिंगाईले, हा ते जोडी आणि इकरी.
हो हो पाटील ती चिकरी आहे. चला लवकर झटकन, कसं दुसरे गिराईक लाय लागेलात बरं. हो ते राहू द्या शांताराम भाऊची जोडी नका घेऊ बाजारात चला मुकट्यानं. कसं अव्वा या सव्वा तो माणूस भाव नाही सोडत बरं. हो बैलातला एक तर तो माणूस किंग आहे, लय ढोरं वागवते तो माणूस. थांबा
नाही ना बे झुंबऱ्याला का बाजारात जायला पुरते काय काय येडपटा भाडं तोडण खर्च नाही जात का, त्यापेक्षा टियन गावातल्या गावात झमकून देऊन असा.
बरं बापा तुम्ही म्हणसान तसं चला बापा.
कोणतं राजा जोडी घेणं होती बा आपल्याला. मुंशीराम भाऊ बैल जोडी तर मले घेणार राजा, पण आपल्याला त्यातलं काही समजत नाही ना, शेंडा बुडूक काही समजत नाही बैल इथलं. हा आपण ना फक्त वागवली हो आणि वावरातले कामं गेलो, दुसरं काही समजत नाही आपल्याला त्या बैला इथलं.
मग आपल्या गावात एक माणूस आहे ना बा एक्सपर्ट हो, शांताराम भाऊले घेऊन जा तुम्ही बैलजोडी घ्यायले. तो माणूस तर सारं समजते, पाय फिरेल कसे काय, भोवरा आहे काय, साऱ्या गोष्टी समजते, दात गीत सारंच पाहिजे तो माणूस. आणि सौदेही करते, वय पाय काही चांगली आहे माणसाची.
हो, पण लय जोडेल माणूस आहे बापा हो तो, काय सांगा. हं त्या माणसाला आता म्हटलं तर आठ दहा दिवसात नंबर लागेल त्या माणसाला, असं बताल शांताराम. तर आमचं टेन्शन न घेऊन रे सरपंच होतो मी, एका पाच मिनिटात आणतो त्याला तयार करतो. हा फक्त शांती घरी नाही पाहिजे, शांती घरी असली की मेळ हुकला मग मग नाही येतो बैल घ्यायले. कसं त्याला इकडे पाहिजे तो कोपऱ्या कापऱ्यात, मग तटून उचलला गाडीवर टाकला की नेला बाजारात. मला नाही वाटत बा शांताराम जोडी घ्यायला येईन म्हणून, बाजारात येतोच नाही बिलकुल, कारण की आता कामं धंदे आहेत ना. ह पराठ्या कुठल्या मुठल्या वा वखर वाई, ह आणि लगेच उन्हाळ्यात पराठी येईन तो माणूस, येणारच नाही शांताराम. बेजा चाटाळा माणूस आहे तो. तू सरपंच टेन्शन न घेऊ, खाया प्यायला दिलं की त्याले बरोबर येते तो. हो फक्त कसं त्याला खाऊ पिऊ घालायला लागते. तू तुझ्यासोबत नेत असेल त्याला चहाचं पाणी नशीन पाजत, मग तो काय येणार तुझ्या बरोबर? पाणी अरे बापा मी हॉटेलमध्ये नेतो, मटन गिटन दारू मारू सारच पाचतं बापा. हा मला काय हे समजता का तुम्ही? मी सारा खर्च करत असतो पण तो येतच नाही माणूस. हा
मला जोडी घेणार आहे मग लोणी लावा बापा त्या शांतारामले, चला झटकनी, नाही तर मग तो माणूस कुठे गेला की नाही माझा आपत होईन तुमची. आज तर एक तर हं, बाजार बी आहे आपला. सरपंच काय जोडी गिडी पाहिजे तुम्हाला बैल जोडी?
कोणाची इकडे आहे रो झाबरू?
शांताराम भाऊ बैल इकून राहिला ना, घेणं असेल तर सांगा, देतो तुमचा सौदा जमून. हो पाहा मुंशीराम भाऊ घरच्या देवाला निघले हे शांताराम भाऊची जोडी इकडे, चला घेऊन टाकू झटकनी.
शांताराम भाऊ कोण जोडी विकून राहिला? ह शांताराम भाऊ काय माहिती मग यंदा बैल आत का त्याजवळ?
अरे शांताराम भाऊ जो बैलाचा काय घाटा आहे बापा, चार जोड्यात शांताराम भाऊ आणेल. असं आता हे तयार मयार केली तर शांताराम भाऊ इक ना आहे बैल बैलजोडी अर्जंट.
मुंशीराम भाऊ घेता का जोडी? चांगली शिंगाले गो, पण आपल्याला काही झाटा समजत नाही त्यातलं. अ मारीन का काही बी मस्त की शांताराम. नाही नाही गावातला माणूस गावातल्या माणसाला फसवत असते. सरपंच तुम्ही काही टेन्शन नाही घेऊ, घेऊन टाकायला पुरती हे जोडी, तुम्ही घ्या नाही तर मी घेतो. मीच घेतो बाप्पा हे जोडी, तुम्ही काही घेऊ नका. तुम्ही जरी जासान बाजारले मा जाणं होत नाही, किराणा दुकान चालू की मी वावरातलं पाहू, मा कुठे रिकाम पण आहे आणि त्यातल्या त्यात हे लग्न सुद्धा नाही देत. मुंशीराम भाऊ तुम्ही राहू द्या, मीच घेतो ही बैल जोडी मग. बरं सरपंच तुम्ही घ्या ना बाप्पा.
काय विचार काय करून राहिले, चला झटकनी. हा तसं दुसरं गिऱ्हाईक लागलं तुम्हाला भेटणार नाही.
अरे बाबा चाल झाबरू चाल. बापा मोठा का आपला हिला धंदा का दबला नर बा, उन्हाळा लागला तले का म्हशी झिटवर येऊन नाही राहिल्या. आता पुढे कोडशीन काय, कसं काय कमाईन आपल्या जो ह आपल्या घर तर चालू ना जा बा, खाया बियाले पैसा लागतेच ले का. आपण जर बैलजोड्या जर घेतल्या तर दोन चार घेतल्या आणि पेरणीच्या घाती जर विकल्या तर एका जोडीवर वीस वीस पंचवीस पंचवीस हजाराचा कशी सापडतात आपल्याला. चारा कोटार तर आहेच आपण भरेल हेल्यासाठी. ह दोन तीन धंदे चालतात ना मग आपले एकसारखे.
अवघड ते पुरते गडा मोठा, ते घ्यायला पुरते आपल्याला, नाहीतरी आपल्याला काही धंदा नाही. पाणी पाजणं, चारा कुटार करणं हे तर कधी करतो मग आपण. ढेपे मानले की चांगले तयार मयार केली की कशी पैसे सापडतात आपल्याला, आपलं घर चालते गडा, टेन्शन नाही राहत मग आपल्याला. करतो का सांगा असं? अवघड ह्या बैलजोड्यात घ्यायला पुरतात, ह्या इकायला पुरतात घेऊ, हाही धंदा चांगला आहे. आणि आता कसं हेल्या मोसम दबला ना, उन्हाळ्यात कसं म्हशी लवकर हिटवर येत नाहीत आणि आल्या बी तर लागत नाही. हं ऊन जास्त तपते ना. का रे बा बाजारात जा लागेल मग शांतारामले घेता सांगा बाजारात सोबत का रे? हं अवघड शांतारामलेच घ्यायला लागेल आपल्याला. कसं तो कसं व्यवहार आहे, कसा चॅप्टर आहे माणूस. हा आणि वैकी पायकी आहे त्याची, तो कसं मेळ कसं सस्त्यात मस्त येऊन जाऊ शकते. हा बशा उठ्या ते बी समजते त्याले. हा आला पाहिजे हो, तो एवढून पाहिजे जास्त त्याले, म्हणजे मान लागतात त्या शांतारामले बी.
बुडबा काय बैल गिल पाहिजेत का हो? इकडे आहेत बैल.
गड्या तू कधी घेतले बैल इकडे आहे म्हणतो तर.
सांगा राजा बुडबा, माघारी खोटा नाही राजा, पण बैल जोडीची गोष्ट करून राहील. अरे माया नाहीत बापा इकरी फिकरी, माझं काय आहे शांताराम मोजे बैल इकरी आहे. ते पाहिले नाही का तुम्ही ना होंडी जोडी? हा ते निळा कलर मारायला शिंगाईल ते जोडी इकरी आहे लाल.
पण हे तर आम्हाला बाबा बैल जोडी घेणंच आहे बाबा, हे तर घरच्या द्या निघलं. शांतारामची जोडी आहे का? मग तर आम्ही घेतोच ना रे बापा. चाल ना बापा, काय रे किंमत गिंमत काय ठरवायला? हं केवढ्या जिंकते मग शांताराम बैल?
काय राजा बुडबा, मला किंमत फिम्मत काही माहित नाही. हा पण इकरी आहे बा शांताराम भाऊची जोडी.
बापा चाल, हा घेऊन टाकू झटकनी.
चला मग बुडबा झटकन दुसरं गिऱ्हाईक आलं ना अजून आपत होऊन जाईल, मग तुम्हाला भेटणार नाही बरं.
बाबा भानू चाल चाल.
पाहिली का सरपंच जोडी पाटील? हा बुडे बुवा जोडी कशी आहे? टाप आणि एकदम बर. हा पा कशी आहे तर फक्त चलन आता.
श्रीरामभाऊ जोडी एक नंबर टाप आहे राजा. हं? म्हणजे दिशाली टाप आहे एकदम, शिंगोटी गिंगोटी ओके मध्ये काम आले, कलरही चांगला लाल जरत. कोणचं जोडी डोईलावून घ्यायला पुरते, एक नंबर टाप जोडी आहे.
बुडबा आली का बु जोडी लक्षात कशी आहे पा ना, लाल जरा बिलकुल पाय घी पाय. हा जवान गोऱ्या जवान.
अरे बापा जोडी तर डोळ्यातच बसली चांगली आहे, जवानात गोरे, पण एवढी मोठी हडव्या काल बोलवली घ्यायले. अरे बा मोठा मी ना घेतली असती ना बा जोडी. आल्या का शांताराम बी अगाऊपणा करते बा. नाही काही झालं चालेल पण जोडी आपल्यालाच घेणं आहे बरं, हे लक्षात ठेव तू. हा पुरी मला जोडी पटली रे बा, हे आवडली. थांब पाहू ना काय होते तर आता. का कंदील बुडे बा, जोडीचा या डोळ्यातच भरते राय, एक नंबर जोडी आहे बा. घेतो राजा हे बुडे बा मी जोडी. टा घेऊन टाक, काही मागे पुढे पाहू नको, जोडी एक नंबर प्युअर आहे. किंमत गिंमत काय रे बा झाबरू?
सांगा किंमतचा असा विषय व्हायला, आता किंमत सांगाच कशी काय. आता तो म्हणते मले न तो म्हणते मले, तर किंमत सांगितल्यापेक्षा कसं झाबरू हं बोली लावली चालणार नाही का रे? काय शांताराम भाऊ आपण हा अशी किंमत सांगितल्यापेक्षा बोलीच लावून टाकू, ज्याला पटली तो घेऊन टाकीन.
चालते चालते आम्हाला मान्य आहे. बोली लावा बोली. मागे का आम्ही हटणार आहो का? आम्हाला चालते बोली लावा बोली. मीच का मागे हटणार आहो का बापा? ह मी बी घेतो ना, मी का बोलील का मागे पडणार का? लावा शांताराम भाऊ बोली करा सुरू.
कसं गावातलं काम आहे बा, कसा मा बैल जरा डोकं होते बरं. ह मारायला पाहिजे थोडासा फुसफास करते दोघडी, मग सांगितलं ते बरं, नाही तर मग वक्तार माझा का शांतारामला फसवलं, सांगितलं नाही.
उद्या नव्हे मारक ना असे तसे बैल तर आम्ही नाव बुई सारखे केले, तू नको टेन्शन घेऊ. हा डॅनीच्या हाती आली बंदे बैल सारखे केले, हेला सारखा केला तर हात बैल आहे. सांग फक्त तू किंमत सांग, आता घेतो. अरे बुढे जर मारकने बैल घ्यायला तयार, आता मी तर जवान आहो राजा, मी का मागे राहू का मग? मीच घेतो ते जोडी. हा, टेन्शन ना घेऊ तुम्ही असे मारक ना. आम्हाला बोली काही टाइमपास ना करू ना, काय किंमत किंमत आता ठरवा बोलीची.
हा करतो मग बोली सुरू आता. पहिली किंमत आहे चाळीस हजार रुपये.
एक्कावन्न हजार एक रुपया, एक्कावन्न हजार रुपये आपले डॅनी.
डॅनी बुडा एक्कावन्न हजार एक, डॅनी बुडा एक्कावन्न हजार एक. चला बोला बोला.
पंचावन्न हजार रुपये आपले, पंचावन्न हजार आपले, साठ हजार रुपये, साठ हजार रुपये. श्रीराम एकाहत्तर हजार रुपये, आपण एकाहत्तर हजार रुपये देतो.
हा एकाहत्तर हजार रुपये एक. चला बोला बोला लवकर बोला. चालली मुंशीराम भाऊच्या घरात जोडी. चला लवकर बोला बोला लवकर बोला. एकाहत्तर हजार एक, एकाहत्तर हजार एक.
पंच्याहत्तर हजार मोठा बुडा, पंच्याहत्तर हजार एक.
चला मोठ्या बुडाचे पंच्याहत्तर झाले. आहे का कोणी, आहे का कोणी बोलणारा? चला बोला लवकर लवकर बोला. हा पाटील बोला. चला सरपंच बोला. मुंशीराम भाऊ.
ऐंशी हजार रुपये आपले, आपले एक्क्याऐंशी मुंशीराम.
मुंशीराम भाऊ एक्क्याऐंशी हजार रुपये. मुंशीराम भाऊ नाही कोणाच्या माग, मुंशीराम भाऊ नाही मग कोणाच्या माग. जोडी नेते घरी, जोडी नेते घरी. चला एक्क्याऐंशी हजार रुपये मुंशीराम भाऊचे.
पंच्याऐंशी हजार रुपये डॅनी बुडा, पंच्याऐंशी हजार. गळ्या पाटील तू मागे पडून राहिला गळ्या, काय बोलत नाही बा. पाय ना तो डंगरा पंच्याऐंशी हजारापर्यंत गेला ना लेका, तू मागेच पाहून राहिला. खरं एक लाख रुपये झटकन. एक लाख एक हजार रुपये आपले, एक लाख एक हजार रुपये पाटील. कमी आव का रे पाटील लाव ना बाबा. हं, जोडी तर मीच घेईन ना रे, कोणाच्या घरात नाही जाऊ द्या जोडी.
काय नाही पाटील एक लाख एक हजार रुपये. चला बोला बोला, कोण आहे बोलणार? चला झटकनी, नाही चालली पाटला घरी जोडी.
बुडा एक लाख दहा हजार रुपये, एक लाख दहा हजार रुपये आपले भाऊ.
दिली दिली जोडी एक लाख दहा हजार रुपये. चला झालं का बोली झाली का?
एक लाख पंचवीस हजार रुपये सरपंच.
कोणी बोलत नाही का, बोलत नाही का? एक लाख पंचवीस हजार रुपये सरपंच, एक लाख पंचवीस हजार रुपये सरपंच. चला करू का, करू का बोली? चला चला बोला बोला. का मुंशीराम भाऊ झालं का, आटोपलं काय?
हा मुंशीराम का मागे पडणार का बाबा? हा एक लाख पन्नास हजार रुपयात घेतो जोडी. चला सोडा जोड सोडा, चला द्या बांधू आपल्या घरी.
ते जमतील चांगलं दोन एक लाखात मस्त मारल्या ते जोडीन ते मारकण्या. चला चला मुंशीराम भाऊ एक लाख पन्नास हजार रुपये. चला हाय का कोणी घेणार? चला चला घ्या घ्या लवकर घ्या.
पंच्याहत्तर लाईन आहे पाटील, आपण काय कमी आहो का? एक पंच्याहत्तर हाय का कोणात दम? चला घ्या लवकर.
चला लायल्या पाटलांचे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. शांताराम भाऊचं झालं सारखं, शांताराम भाऊचं झालं सारखं. चला बोलू का आता पुढे? एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये एक, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये एक.
एक लाख ऐंशी हजार रुपये डॅनी बुडा, एक लाख ऐंशी हजार.
अरे बाबा, बुड्यान कुठून आणणार बा माल? कुकडे मागा डोल्ला एक लाख ऐंशी हजार जोडी. हा मित्रांनो, उर्वरित भाग आपण उ- उद्या बघणार आहोत. जोडी कोणाला जाते, काय जाते, हा ते पाहू आपण आता उद्या. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
किरण.